गप्पा मारत तर आणि त्यांचा पराभव का झाला त्याच नेते मंडळींना एखादं पद मिळाल्यानंतर त्याच्या डोक्यात वेगळी हवा जाते आणि तो ज्या सर्वसामान्य लोकांना विसरतो तर तो विसर कधी पडला नाही पाहिजे त्यासाठी आपण आपल्यातला नेहमी कार्यकर्ता हा जिवंत ठेवला पाहिजे आणि तुम्ही कार्यकर्ता जर जिवंत राहिला तर तुमचा जनतेचा अप्रोच राहतो आणि तुम्हाला वेगळं आयाश आरमध जगण्याची कधी मोह पडत नाही तुम्हाला सर्वसामान्य राहिल्यानंतर आज आम्हाला लई एखाद्या हायपाय ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला त्यापेक्षा आम्हाला झोपडीत आवडतं ना हे सगळ्यात महत्त्वाचं असतं मग आपल्याचा कार्यकर्ता त्यामुळे माझ्या कुटुंबातल्या कोणाला राजकारणाची कोणाला धोक्यात हवा गेलेली नाही आम्ही सगळेजण ग्रासरूटला काम करणारे माझे म्हणणं त्यांना उभं केलं तर हां मतदारसंघामध्ये त्यावेळेस पर्याय नव्हता आणि मग त्यांचा पराभव काय झाला म्हणजे आता इतक्या महिन्यानंतर केलं त्याचं काय कारण वाटतं महाराष्ट्राला सगळ्या महाराष्ट्राने सांगितलं ना, ना।, ना। आजपर्यंत ईव्हीएमच्या बाबत फक्त काही राजकीय लोकच चर्चा करीत होतो पण आज एखाद्या शेतात खुरापणारी महिला सुद्धा म्हणती ईव्हीएम मॅनेज झाली ईव्हीएम सेटिंग झालं बाबत किती लोकांनी चांगल्या तुम्हाला तोच अनुभव चांगल्या चांगल्या तज्ज्ञ लोकांनी सांगितलं ना काही तर लोकांनी ज्या प्रगत देशातील लोकांनी सांगितलं लो व्ही एममध्ये म त्या ठिकाणी सिटिंग केली जाते हे सगळं आत्तासुद्धा मी एका व्हॉट्सअपला कोणाचं तरी ऐकलं पाहिलं तर त्यांचं म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे शंभर टक्के राजकीय नेते मंडळींबराबर सर्वसामान्य सुद्धा तोच आवाज ई व्ही एम नाही तर काय परिस्थिती मात्र महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होती महायुतीच्या बाबत किती नाराजी होती लोकसभेच्या निवडणुकीनंतर चार महिन्यात असा काय बदल राहा असं काही होऊ शकत नाही माझं मला खरं तोच तेच आश्चर्य वाटत की लोकसभेला ज्या ईव्हीएम वरती म्हणजे ते तेच निलेश लंके खासदार होता तर आणि सगळे आमच्या बाजूच्या मतदारसंघात बाळासाहेब थोरात एवढं काम आहे त्या माणसाचं प्रत्येक घराघरात काम आहे सहकार तर त्यांचा इतका सगळ्यात मोठा सहकार आहे सहकाराच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबाला मदत मिळते त्यांचा पराभव होतो होतो याचा अर्थ काय तिकडं आमचे कराडला बाळासाहेब पाटील असे कित्येक लोक आहे आमचे जयंत पाटील लाख दीड लाख मताने निवडून येणार अकराशे अकरा बा, बा, बारा हजार मताने निवडून आले या सगळ्या गोष्टी काय तर रोहित पवारांचं इतकं काम आहे मोठं काम आहे त्यांनी तर जन्माला आलेल्या मुलापासून तो ऐंशी नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत काम केलं त्यांनी म्हणजे मुलगा जन्माला आल्यानंतर त्याचं हॉस्पिटल पासून त्याला एखादं बेबी किट पासून मदत करायची शाळेत गेल्यानंतर त्या मुलांना मदत करायची सगळ्या मदती करायचे तीसुद्धा मग पुस्टेला बाराशे मत निवडून आली हे सगळं स्कॅम्प ही म्हटलं